सर्व व्यापारी, कंत्राटदार, नागरिक बंधू भगिनींना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राहुल विठ्ठलराव शिंदे, श्री भूषण भानुदास शिंदे, दिग्रस. दिग्रस शहरातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सय्यद अक्रम सय्यद उमर, माजी नगरसेवक, नगर परिषद दिग्रस. सर्व शेतकरी, नागरिक बंधू भगिनींना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संजय दुद्दलवार, अध्यक्ष, खरेदी विक्री संघ, दिग्रस. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक प्रेम राठोड, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे 24 कोटींच्या विकास कामाचे भूमिपूजन संपन्न. नामदार संजय राठोड यांनी भूमिपूजनाच्या निमित्ताने शहराचा मारला दुचाकीने फेरफटका. काल दिनांक 18 ऑक्टोबर रोजी दिग्रस शहरातील 24 कोटींच्या विकास कामाचे भूमिपूजन नामदार संजय राठोड यांच्या हस्ते संपन्न झाले. नाईक शास्त्री पुतळा, श्री गजानन महाराज मंदिर, विष्णू कोमल नगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, श्री घंटीबाबा मंदिराजवळ, कर्मामाई मंदिराजवळ, होलटेकपुरा व दुर्गामाता चौक इत्यादी ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. विशेष म्हणजे नामदार संजय राठोड यांनी ज्या ज्या ठिकाणी भूमिपूजन सोहळा आहे त्या त्या ठिकाणी दुचाकीने प्रवास केला. नामदार संजय राठोड यांच्यासोबत जीवन पाटील, सुधीर देशमुख, डॉक्टर संदीप दुधे, राजकुमार वानखडे, उत्तम ठवकर, संजय कोकडी, राहुल शिंदे, डॉक्टर मनोज टेवरे, अरविंद मिश्रा, मिलिंद मानकर, संजीव चोपडे, डॉक्टर संजय बंग, बाळू जाधव, विनायक दुधे, जॅकी राठोड, दीपक कोठारी, कैलास चव्हाण, नितीन सोनुलकर, संदीप रत्नपारखी, सय्यद अक्रम, सय्यद उमर, गोपाल राठोड, राहुल गाडे, सुधीर रत्नपारखी, संजय इकडे, दिनेश खाडे, तस्लीम खान, संतोष डगवाल, रमेश बेंद्रे, अमोल बोंडगे, निलेश कुटे, स्वप्नील बदुकले, तौहीद खान, संतोष लोखंडे, भाजपाचे सरचिटणीस अरुण राठोड, पंचायत समितीचे माजी सभापती अरुण हिरासिंग राठोड, बबनराव इंगळे, बाबूसिंग जाधव, विनोद जाधव, माजी सभापती पंचायत समिती, दिवाकर राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य, संजीवनी शेरे, वर्षा निगोट, माला लोखंडे, दुर्गाताई दुधे, सारिका कनसे, माधुरी झंजाड, साधना दुर्शेटवार, सोनू विरेकर, शीतल होटगीळ इत्यादी यावेळी उपस्थित होते.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.